ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ढोणेवाडी-बोरगाववाडी ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने आदर्श महिला सरपंच पुरस्काराने सन्मानित. ढोणेवाडी-बोरगाववाडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा सौ गीतांजली विजय माने यांना इचलकरंजी येथील राज्यस्तरीय लोकराजा छत्रपती शाहू महाराज महोत्सवात माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांच्या हस्ते आदर्श महिला सरपंच पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
इचलकरंजी येथील घोरपडे नाट्यगृहात आयोजित शाहू महोत्सव कार्यक्रमात मानाचा समजला जाणारा हा पुरस्कार नामांकित मान्यवरांच्या उपस्थितीत मानचिन्ह, स्मृतिचिन्ह देऊन हा गौरव सोहळा पार पडला. गीतांजली माने यांनी ग्रामपंचायत सदस्या ते ग्रामपंचायत अध्यक्षा या राजकीय प्रवासात ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येणाऱ्या गावामध्ये भरीव विकास कामे केली आहेत. त्यांच्या सत्य आणि प्रामाणिक कार्याची दखल घेऊन लोकराजा छत्रपती शाहू चॅरिटेबल ट्रस्ट इचलकरंजी या संस्थेचा शाहू महोत्सव दोन हजार तेवीस अंतर्गत मानाचा राज्यस्तरीय लोकराजा शाहू आदर्श महिला सरपंच पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्यांचे पंचक्रोशीतून कौतुक व अभिनंदन केलं जात आहे. या कार्यक्रमात शाहू पुरस्कार महोत्सवाचे प्रमुख अरुण रंजना कांबळे, सेक्रेटरी अक्षरा कांबळे, प्रज्ञा कांबळे, अजित कांबळे सह पुरस्कार स्वीकारण्यासाठी आलेले मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.